काय झालं पाहुणं?
गाडी मागच्या आहे ना आता. अरे त्या पोराला एक साईडला वय मग घेऊन तिकडं जा लिंबा खाली घेऊन पण त्याला होय त्या पलकडे त्या बारीक उसाच्या.
कसं वाटतं पाहुणे?
दुपार लागू राहिलं काय लाग कसं वाटू राहिलं परिस्थिती बेकार रे.
ऊसात पेटला बाबा तिकडे आता करता यायच्या.
ते ऊस पण पेटला आता.
कुठं दुपार घुसत आहे, कुठून निघत मेळ लागत नाही.
लय अवघड ऊस आहे ना.
लय अवघड आहे. एक एकूण घुसत आणि एक एकूण निघत आहे दुपार. बरोबर आता झोपणार नाही.
लय पेटलं नाही. सकाळ सकाळी पेटायला पाहिजे ना.
सकाळ सकाळी पाहिजे ते.
ऊन ऊन नसतं लागलं ना, हे गरमल नसतं ना. हा ना, पण मग ते वादळामुळे पेटलं नाही का?
आमचे कोयते जरी दिवसामध्ये डबल कोयते घ्यायला लागले. आज कोळी मला भावून घाबरली.
त्याला मोकळा ऊस तोडा वाटतच ना.
मोकळा माहिती मला लय भेटे.
मला या खाल्ला सगळी भेट म्हणे.
पाटा पडत आला पण आपण डबल कोयता घेतला नाही. चांगले कोयते निघले का निघून गेले. येड्याचे जेव्हा कोयते भेटले मला.
येड्याची जत्रा सगळी.
येड्याची जत्रा भेटली. हा, येडबुरके कोयते भेटले. बरं झालं माझी सासू तरी माझ्या कोणी लय आणला असतं मला यायला.
<laughs>
हा हा मला
आमचा अर्धा काय कुठे गेला काय माहित.
कुठे गेला कोणत्या आजचा होता ते तिकडे केळीत.
लपून बसली का ते?
हा.
हा.